नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sumeet Rahane आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या एमबीए शैक्षणिक वर्ष 25-26 साठीच्या प्रवेश परीक्षा आणि ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत संपूर्ण माहिती. मित्रांनो, YCMOUच्या MBA शिक्षणक्रमाची प्रवेश परीक्षा सुरू झाली आहे. या प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची लिंक दिनांक 20 जानेवारी 2026 ते 15 फेब्रुवारी 2026 या कालावधीत ओपन राहणार आहे. प्रवेश परीक्षा तुम्हाला 20 जानेवारी 2026 पासून 17 फेब्रुवारी 2026 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने देता येणार आहे. ही परीक्षा एकूण 100 गुणांची असेल. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतील. या परीक्षेमध्ये एकूण 60 प्रश्न दिले जातील. त्यापैकी तुम्हाला कोणतेही 50 प्रश्न सोडवायचे असतील. प्रवेश परीक्षेचा कालावधी 1 तासाचा म्हणजे 60 मिनिटाचा असेल. या प्रवेश परीक्षेसाठी परीक्षा शुल्क फक्त ₹600 इतके ठेवण्यात आले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला YCMOU मधून MBA करायचे असेल तर ही प्रवेश परीक्षा देणे खूप महत्त्वाचे आहे. नोंदणी करा, परीक्षेची तयारी सुरू ठेवा. अशा शैक्षणिक अपडेटसाठी, प्रवेश सूचना आणि करिअर मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.